नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. यंदा चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. बघा, यंदाच्या संक्रांतीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे तब्बल अकरा वर्षानंतर मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी येत आहेत. तर असा अतिशय दुर्मिळ असा हा दुहेरी योग बनत आहे. तर याबद्दलचं महत्त्व मी व्हिडिओच्या शेवटी तर सांगेनच. या दिवशी काय दान करायचं त्याचंसुद्धा महत्त्व काय हे सर्व तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. पण बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिवळा रंग वर्ज्य आहे का, तर पिवळा रंग वर्ज्य आहे, मग शुभ रंग कोणता, काळ्या रंगाची साडी का घातली जाते, तसेच बघा काळ्या रंगाचं महत्त्व काय, जर नवीन लग्न झालेले असेल तर नववधूची पहिली संक्रांत असेल तर ती कशी साजरी करावी, तसेच बघा संक्रांतीला सौभाग्य अलंकार घालताना आपण कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, मोत्याचे दागिने घालावेत का, सोन्याचे दागिने वापरावेत का, आणि बघा यंदाच्या जी काही संक्रांत आहे तर त्या संक्रांतीचे फल अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा मंडळी, दरवर्षी असा एक रंग असतो जो परिधान करणे टाळतात. तर त्यामागचं कारण म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांती जे वस्त्र परिधान करून येते, म्हणजे ज्या रंगाचे वस्त्र मकर संक्रांती परिधान करते त्या रंगाचे वस्त्र आपण सुवासिनी महिलांनी या दिवशी घालू नये असे सांगितले जाते. यंदा मकर संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळा रंग चुकूनही आपण सुवासिनी महिलांनी तर काय सर्वांनीच पिवळा रंग या दिवशी वापरायचा नाही. पिवळ्या रंगाची साडीच काय पण दागिने, बांगड्या, टिकली, पर्स असेच काही सुद्धा आपल्याला कोणत्याही वस्तू पिवळ्या रंगाच्या या दिवशी वापरायच्या नाही. आता आपल्या महिलांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की मग कोणता रंग शुभ असेल, मग संक्रांतीच्या दिवशी आपण कोणता रंग घालावा. तर यंदा मकर संक्रांतीला तुम्ही केशरी रंग, लाल रंग किंवा हिरवा रंग तुम्ही प्रामुख्याने वापरू शकता. पहा, यंदा दोन हजार सव्वीसला ज्योतिषशास्त्राच्या गणनेनुसार ग्रहांचा राजा सूर्य यांचे हे वर्ष समजले जाते. याने बघा केशरी रंग हा निश्चित शुभ ठरेल, तर त्यामुळे तुम्ही केशरी रंगाचा वापर करा. तसेच लाल रंगाला देखील शुभ कार्यात अतिशय महत्त्व आहे. या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. तिसरा शुभ रंग म्हणजे हिरवा रंग. आता मंगलप्रसंगी हिरव्या रंगाला सुद्धा खूप महत्त्व आहे. हिरव्या रंगाची साडी आणि बांगड्या यंदाच्या मकर संक्रांतीला सुवासिनींनी परिधान करू शकतात. याशिवाय तुम्ही पिवळा रंग सोडता तुमच्या आवडीचा कोणताही रंग तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जर दुसऱ्या कोणत्या रंगाची साडी असेल तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त बघा, आपल्याला यंदाच्या मकर संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. तर पहा, मकर संक्रांतीला खूप जणी काळ्या रंगाची साडी घालतात. मग काळ्या रंगाचे एवढे महत्त्व काय? तर बघा, काळा रंग हा प्रामुख्याने शुभ कार्यात वर्ज्य केला जातो. मंगल कार्यामध्ये काळ्या रंगाचे कपडे घालत नाहीत. मात्र मकर संक्रांतीला विशेष करून काळ्या रंगाची साडी नवविवाहित सुवासिनी आवर्जून घालतात. हलव्याचे दागिने घालून सजतात व फोटो काढतात. आता काळा रंग हा परिधान करण्याचे मुख्य कारण म्हणजे बघा, मकर संक्रांती हा सण थंडीच्या दिवसामध्ये येतो, म्हणजेच हिवाळ्यात येतो. काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाची साडी अनेक महिला नेसतात. अगदी हेच कारण असतं म्हणून आपण मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक महिला काळ्या रंगाची साडी नेसतात. परंतु बघा, अजूनही खूप काही भागामध्ये अशी पद्धत आहे की बघा, काळा रंग हा वर्ज्य मानला जातो. आता काही ठिकाणी काळा रंग आवर्जून घातला जातो, यात काही शंका नाही. मात्र काही ठिकाणी काळा रंग अजून पण वर्जितच केला जातो. कारण बघा, हा सुवासिनी महिलांचा अगदी सौभाग्याचा सण मानला जातो मकर संक्रांत, तर त्यामुळे या दिवशी काळा रंग घालणं वर्जित मानलं जातं, अशी काही ठिकाणी प्रथा आहे. परंतु बघा, काही भागामध्ये अगदी काळ्या रंगाची साडी घालून, हलव्याचे दागिने घालून अगदी थाटामाटामध्ये हा सण महिला साजरा करतात. तर आता जशी तुमच्या भागामध्ये पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच करू शकता. पहा, जर काही महिलांची म्हणजे जर नववधू असेल, त्यांची ही पहिलीच संक्रांत असेल तर ती कशी साजरी करावी? तर बघा, पहिली संक्रांत साजरी करण्यासाठी नवीन वधूने काळी साडी नेसून, हलव्याचे दागिने घालून हळदी कुंकू करणे, सुवासिनींना तिळगुळाचे वाण देणे, तिळगुळाचे लाडू पोळी खाणे आणि सूर्यदेवाची पूजा करणे आवश्यक मानलं जातं. पण बघा, लग्नानंतरची पहिली संक्रांत जर नववधूसाठी म्हणजे खूपच खास असते, म्हणून सासरच्या चालीरीतीनुसार ही पूजा करणे अगदी महत्त्वाचे मानले जाते. आता बघा, जशी तुमच्या सासरच्या घरची जशी परंपरा आहे त्या परंपरेनुसार पहिली संक्रांत जरी असेल तरी आपल्याला त्या पद्धतीने साजरी करावी लागते. आता सुवासिनी महिलांनी संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कारण हे रंग सौभाग्याचे आणि मांगल्याचे प्रतीक मानलं जातं. याशिवाय तुम्ही साडीला मॅचिंग किंवा केशरी, गुलाबी रंगाच्या बांगड्यासुद्धा घालू शकता. पण यंदाच्या संक्रांतीला तुम्ही पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालणे टाळावे असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आता बांगड्यांचे रंग आणि त्याचं महत्त्व काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. बघा, हिरवा रंग हा सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो आणि काळ्या साडीवर तर हिरवा रंग खूप उठून दिसतो.
त्यानंतर बघा, लाल रंग हाही सौभाग्यासाठी शुभ मानला जातो. कारण बघा, कुंकूसुद्धा लाल रंगाचं असतं, तर त्यामुळे लाल रंगाला सुद्धा अतिशय असं महत्त्व आहे. इतर तुमच्याकडे खूप काही पर्यायसुद्धा आहेत. जर तुमची साडी केशरी रंगाची असेल, गुलाबी रंगाची असेल किंवा तुम्हाला साडीला जुळणारे जे काही रंग आहेत म्हणजे केशरी, गुलाबी, तर तुम्ही ते घालू शकता. आता यावर्षी टाळायचे रंग म्हणजे संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालणे अतिशय वर्ज्य मानलं जातं. तर संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, तर त्यामुळे आपण मकर संक्रांतीला सुवासिनी महिलांनी पिवळा रंग टाळायचा आहे. आता काळ्या रंगाची साडी तुम्ही इथे परिधान करू शकता, पण बघा, काळ्या रंगाची साडी घातली तरीसुद्धा मात्र तुम्हाला बांगड्या ह्या घालताना हिरव्या किंवा लाल रंगाच्याच तुम्हाला घालायच्या आहेत. कारण बघा, हिरवा आणि लाल रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. आता बघा, ज्या काही आपण संक्रांतीच्या दिवशी बांगड्या भरताना आपल्याला बांगडे एका हाताची एक बांगडी जास्त घालायची असते, ज्याला सौभाग्याची जास्तीची वीण म्हणतात. म्हणजेच काय, तर संक्रांतीला आपण सुवासिनी महिलांनी सौभाग्यासाठी हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्यांना प्राधान्य द्यावे आणि पिवळ्या रंगाच्या ज्या काही बांगड्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. आता सौभाग्य जपण्याची प्रथा याला म्हटलं जातं. कारण बघा, संक्रांतीला नवीन बांगड्या भरताना आपण काचेच्याच बांगड्या भराव्या. तसेच बघा, एका हातात एक जास्तीची बांगडी घालणे हेही खूप अतिशय महत्त्वाचं असतं. कारण बघा, आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आपल्या सौभाग्यात वृद्धी होण्यासाठी असे हे मानलं जातं. तर त्यामुळे एक जास्तीची बांगडी घालणं यालाच बघा काही भागामध्ये सौभाग्याची जास्तीची वीण असं सुद्धा म्हणतात. आता यानंतर अनेक महिलांना असा प्रश्न पडतो की बघा, यंदाचा रंग पिवळा आहे म्हणजे संक्रांतीचा, तर सोन्याचा रंगही पिवळाच असतो, मग ते घालावेत का? तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याचा संबंध थेट गुरुग्रह आणि सूर्यग्रहाशी आहे. सोन्याला शुद्ध धातू मानलं जातं, तर त्यामुळे संक्रांतीला पिवळी वस्त्रे वर्ज्य मानले गेली असली तरीसुद्धा सोन्याचे दागिने परिधान करणे अतिशय शुभ मानलं जातं. कारण बघा, दागिने हे अलंकाराच्या श्रेणीमध्ये येतात, वस्त्राच्या नाही, तर त्यामुळे नक्कीच तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकतात. तसेच बघा, संक्रांतीला सुवासिनी महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आता हळद ही पिवळ्या रंगावर जरी असली तरीसुद्धा हळद ही मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे पूजेमध्ये किंवा हळद कुंकाच्या ज्या काही कार्यक्रमामध्ये हळदीचा वापर करण्यास शास्त्रामध्ये बंदी नाही. तर त्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र आणि पिवळ्या रंगाचे सौभाग्यद्रव्य यामध्ये फरक आहे. आता बघा, आपण संक्रांतीचे थोडक्यात फल जाणून घेऊ. यंदा संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे आणि कस्तुरीचे लेपन लावल्यामुळे सुगंधी द्रव्य, सोने, हळद, पितळ आणि कडधान्यांना विशेषतः हरभरा डाळ किमतीमध्ये जास्तीची वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच संक्रांतीचा जो काही प्रवास दक्षिणेकडून म्हणजेच दक्षिण दिशेकडून उत्तर दिशेकडे होत आहे, त्यामुळे उत्तर भागातील म्हणजे उत्तर भारतातील राज्यांमध्ये विकासाची गती वाढून येते. तिथे मोठ्या प्रकल्पांची घोषणा होऊ शकते. संक्रांतीच्या या ग्रहस्थितीचा सर्व बारा राशींवर परिणाम होणार आहे. यानुसार मेष, मिथुन, सिंह, तूळ, धनु आणि कुंभ या राशींच्या व्यक्तींसाठी हा काळ प्रगतिकारक आणि धनलाभ देणारा ठरेल. तर वृषभ, कन्या, वृश्चिक आणि मीन या राशींना संमिश्र फळे मिळतील. मेहनतीनुसार यश प्राप्त होईल. तसेच बघा, कर्क आणि मकर राशीच्या लोकांसाठी या काळात आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. लांबचा प्रवास टाळण्याचा प्रयत्न करावा, असं यंदाच्या संक्रांतीचं फळ आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.